नमस्कार बघा, हातपाय धुतलं बघा. आज सकाळ सकाळी आलतो बघा लवकर. एक दुःखद बातमी होती, हिचा मामा एक्सपायर झाला. सक्का चुलत मामा एक्सपायर झाला. ते लवकर आलतो धन द्यायला. ॲक्सिडेंट झालता पुण्याहून येताना टेंभुर्णी तिथं. एक दिवस ॲडमिट होतं, तर काय वाचलं नाही, तर देवानं काय वाचवलं नाही. माणूस चांगला होता बघा, एक नंबर. मयाळ तर लय होता. गेलं का बोलका गडी, कायम चेष्टा करायचा, हसायचा, खेळायचा. पण आज गडी ती निघून गेला. एका थोरल्या भावाचा धाकटा भाऊ निघून गेला, एका आईचं लेकरू निघून गेलं. वाईट दिवस आहे तर म्हणून सांगतोय, वाहनं सावकाश चालवा. मी कायम सांगत असतोय सगळ्यासनी, वाहनं सावकाश चालवा. आता धन बिन दिली बघा आणि आता आम्ही आलो बघा पुढं. आता वेळापूरच्या पुढं आलो, तिथं जरा हातपाय धुतलं फ्रेश. इथं नवीन पेट्रोल पंप व्हायला लागलाय. हे दादा कोण नळी घेतली, पाणी मारतो दादा त्या सिमेंटला. मग नळी घेतली आणि दोघांनी पण हातपाय धुतलं. आता जायचं घरी. आज बापूचा वाढदिवस आहे, तरी पण नेमकं आज हे असं झाल्यामुळे आज काय साजरा करू शकत नाही बघा आपण वाढदिवस. आता आवाज कसा करतोय काय माहीत. लय अंग अंग दुखा गेलं तर बुलेटवर गेलं तर बघा. हो काय बुलेट इकडं हाया. मोठ्या गाडीवर काय नाही घावायचं नाही प्रेत म्हणलं, तोंड बघायला घावायचं नाही म्हणून बारक्या बुलेटवर फास्ट एकदम गेलतो. सकाळी उठला नाही, उठल्या उठल्या जो मी झोपीत आहे तोपर्यंत मेहुण्याचा फोन आला, असं असं झालंय म्हणून. काल तर आम्हाला कळालं होतं ॲक्सिडेंट झाला म्हणून, तोपर्यंत पहाटं तर अशी भानगड झाली बघा. वाईट दिवस आहे तर बघा, गाड्या सावकाश चालवत जावा सगळ्यांनी, लय फास्ट पळापळी करत जाऊ नका. कारण समजा आपल्याला 2ला जायचं आहे तिथं तर 12ला निघा, 2 तास अगोदर निघा, ठरलेल्या वेळेत 10-15 मिनटं अगोदर निघा बरोबर. गाड्या पळवापळवी काय करत जाऊ नका, कारण ही जीवन पुन्हा पुन्हा नाही बघा. लय जण ॲक्सिडेंटने जाते ती. आता त्या मामाला बघा, दोन पोरं आहे ती बघा लहान लहान, दोन्ही पण मुलं जायते. म्हणजे वाईट झालं हो. आज तुम्हाला सांगतो किती लहान मुलं आहे ते, अजून शाळेत सुद्धा नाही ती. अशांचा वडील जायचं म्हणल्यानंतर पुढचं आयुष्य लय अवघड आहे होतो. कारण गरिबी काय असते ही मी अनुभवली स्वतः. माझं वडील मी 6 महिन्यात असतानाच वारले होतं, ही माझ्यावरनं सांगतो. त्यावेळेस मला कळत नव्हतं, पण ज्यावेळेस कळायला लागलं त्यावेळेस बापाची काय गरज आपल्याला गरज असते, काय उणीव असते, ही ज्या ज्या पोराचा बाप गेला आहे त्याला विचारा. आईची बाची लई आयुष्य जगताना आपल्याला साथ पाहिजे. आता एवढ्या एवढ्या पोरांचं बघा, अनुजगत आमच्या पोराची बापूसारखी पोर आहे ती, असल्यांचा आज बाप सोडून गेला. देव तुम्हाला सांगतो अशाच लोकांना नेतो या, जे खितपत पडलीत लोक त्यांना नेत नाही आणि तरणी ताटी घेऊन जाते बघा.
ॲक्सिडेंट झालता, जगाय पाहिलं तो. बोलत होतं चाल, ॲक्सिडेंट होऊन पण तुम्हाला सांगतो बोलत होतं, चालत होतं. रक्त साकळलं म्हणून डॉक्टरनं ऑपरेशन करायला घेतलं. आत काय शिरा चॉकअप झाले त्या पोटात आणि ते नको म्हणत होतं ऑपरेशन करायला, तर ती हातपाय बांधून त्याचं ऑपरेशन केलं आणि नंतर पुन्हा एक्सपायर झाले म्हणून सांगितलं. लई बेकार कंडिशन आहे बघा. असं होया नाही पाहिलं होतं, बरं झालं आता त्याला काही इलाज नाही, तुम्ही आम्ही अडवू शकत नाही. माझं लग्न जमवताना त्याच मामानं जमवलं होतं बघा. हे दुसरं एक मामा आहे बघा, नाग मामा, ते दोघं जण चुलत भाऊ भाऊ आले ते बघा त्यावेळेस तिकडे आपण लग्न जमवताना बघायला, आपलं घरदार बघायला त्यावेळेस ती दोघं जण आलती बघा. म्हणजे माणूस एकदम चांगला होता. मेहुण्या लग्नात माझ्यासोबत नाचत होता बघा. अजून ती व्हिडिओ सुद्धा आहे बघा. माझ्या मेहुण्या पूनमच्या भावाच्या लग्नात नाचत सुद्धा होता, लय अफाट नाचत होता. व्यसन करू नका मित्रांनो, व्यसन केलेलं काय चांगलं नसतंय. तुम्हाला मी वारंवार तीच सांगत आलोय. खाऊन पिऊन निवांत खावा, निवांत राहावा. टेन्शन कशाच घेऊ नका, कर्जाचं टेन्शन घेऊ नका आणि पैशा पाण्याचं घेऊ नका. सगळ्याचनी कर्ज आहे, मला पण कर्ज आहे ते. अरे कर्ज फेडायसाठी तर आपला जन्म झाला आहे. संघर्ष करत राहायचं, बरोबर आहे नाही? तर हार मानायची नाही आयुष्य जगत असताना. आणि कर्ज असल्याशिवाय तर माणसाला ही होत नाही. कर्ज नसलं माणूस आयत्याकडे चालतोय. कर्ज डोक्यावर कर्ज आहे म्हणून तर आपण 2 रुपये कमवतोय. फ्रेश वाटायला लागलं बघा जरा आता, नाहीतर चेहरा असा सुकल्यागत झालता. हे तर पाक आळसून गेले एकदम बघा, लय म्हणजे लय आळसून गेले. ऊन लागते म्हणून सावलीला बसले माझ्या. रडून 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 मी सुद्धा रडलो बघा, काय करायचं आहे. पूनम तर लय रडली, पण आता काय रडून येणार आहे का? आपापच डोळ्यातनं धारा येते त्या. आज त्या मामाची आई मांदळ रडत होती. आज आईचं लेकरू गेलं म्हणजे त्या आईला कसं वाटत असेल? म्हणून सांगतोय, गाड्या चालवताना दमान चालवा. वाहन ज्या दिवशी घरातनं बाहेर चालताय त्या दिवशीच समजायचं दमान आपण गाडी चालवायची, पळवा पळवी करायची नाही. कारण बरेच माझे भाऊ ड्रायव्हर आहे ते, त्यांना मी सांगतोय एकदम सावकाश चालवा, घरच्यांचा विचार करा, मनात घरच्यांचा विचार करूनच गाडी चालवा. असं पळवा पळवी करू नका बघा, पळवून काय उपयोग आहे. आज ही ऊसाचं ट्रक चालले, ट्रॅक्टर चालले आहे दमान. काय काय ट्रकवाली ट्रॅक्टरवाली चांगली असते, पण काय काय उगाचच पळवते ती. पळवू नका, कारण कधी आयुष्याचा शेवट होईल आपल्या कोणीही सांगू शकत नाही, बरोबर आहे ना? तर बापूचा आज वाढदिवस आहे आमच्या. तर वाढदिवस काय आपण आता करत नाही, कारण आपल्याला हाय सुताक आता तर देऊन आलोय, धन देऊन आलोय बघा.
आबान टाकलंय फेसबुकला पोस्ट, टाकलंच पाहिजे. लेकराचा लेकरू मस्त खालच्या म्हणतात माझा पप्पा वाढदिवस करायचा आहे, वाढदिवस करायचा आहे. काय करायचं, जाऊया का? चला हो का बसायचं आहे? आळसून गेली आहे बघा. बाकी जी आजी आजारी आहे त्यात बघा अजून ही आळसून गेली आहे. हिला मी 17 वेळा सांगत असते कचकून खात जा, तर खात नाही बघा, नेवाळ्यागत करते बसते. एक काम कमी त्याच्या आईला तिकडे ही होते तिकडं का करायचं हो?
चला, पोरं घरी ठेवून.
पोरं घरी ठेवलीत बघा तायपाशी आबापाशी, ध्यान ठेवा म्हणलं. काय हो माणसा जिंदगीत काय सांगा की खाऊन पिऊन निवांत काय असेल की लई टेन्शन रखरख करायचं नाही. ती काय करते कधी पण उठते सारखं काम काम काम, मेलं तरी हेच ठेवायला जायचं सगळं, का न्यायचं सगळं. दोन ऑर्डर कमी जाऊ द्या, जायला लई मागं लागून हे करू नका, निवांत होऊ द्या. आपलं शरीर चांगलं आहे तर सगळं चांगलं आहे. आपलं शरीर ज्यावेळेस बाद होईल त्यावेळेस आपल्याला कोणीही विचारत नाही, कोण म्हणजे कोणच विचारत नाही. म्हणून निवांत राहणे. सकाळ सकाळच गेलतो, गार मायदाळ लागलं बघा. तरी हिनं कानाला बांधाय आणलं होतं बघा कार्प, मी हेल्मेट आणलं हो का, ही पलीकडे ठेवलं या. कारण म्हणलं आता गावणार नाही. पाटाचा लवकर फोन आला बरं, ती पोस्टमार्टम ही असल्यामुळे जरा उशीर झाला. बघा ही वाहनवाली कशी रेस लावून पळवली ती. अरे रेस लावायची काय गरज आहे का? दमान जाऊ द्या. 60 50 60 50 60 लय झालं काय. तिथं जाऊन काय आपला नंबर काढत नाही तिथं जाऊन वा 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 छान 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 म्हणून कोण शाबासकी देत नाही ती. कळत नाही हो. काय दुखा लागलं काय तुझं?
हो, बरं वाटत नाही मला.
हा.
चल म्हणताय ना बरं.
लावते का सलाईन एखादी?
नको बाई.
हा खायचं आहे काय? हा. वाईट वाटलं बघ खरं. आता ती माणूस आपल्याला कधी म्हणजे कधी दिसणार नाही. जरी घरी गेलो, पुण्यात घरी गेलो तर तुम्हाला सांगतो, सुरतला गेलो तर आम्ही हॉटेलला मी, विनायक दादा आणि ती राम मामा, आम्ही तिघेजण जेवलो होतो हॉटेलवर. तुम्हाला सांगतो काय करायचं, बऱ्याच आठवणी आहे त्या लग्नात नाचलेले आहे. माणूस जातोय निघून हो, पण पुन्हा आयुष्य येत नाही, आजचा दिवस उद्या येत नाही. म्हणून आनंद एन्जॉय करा, पण वाईट वागून एन्जॉय करू नका. चला जातो आता घरी. ए चल बस, चल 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 चल. खायचं असलं चल खा खा नको मग चल.